नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये जनता बँकेच्या समोर आलेलो आहोत. हा वार्ड जे आहे, या प्रभागामध्ये ज्या जुन्या कार्यकर्त्यांनी कामं केले नाहीत, जनता त्रस्त झाली होती. रोड नाही, नाल्या नाहीत, लाईट नाही, पाणी नाही. याच भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह आहे. या वसतिगृहाच्या बाजूला पावसाळ्यामध्ये अक्षरशः नाल्यामध्ये आळ्या दिसत होत्या. त्याच्या बातम्यासुद्धा खडतर प्रवासने केलेल्या होत्या. या भागाची अवस्था एकदम वाईट होती आणि म्हणून या ठिकाणी एक चांगला औद्योगिक क्षेत्रातले त्यांचे पूर्ण कुटुंबातले लोक असतानासुद्धा, खरं पाहिलं तर हे राजकारणात येणारे लोक नाहीत, पण जनतेच्या आग्रहाखातर हे माणसं आज राजकारणामध्ये आलेत आणि दूरदृष्टीचे नेते शरदचंद्रजी पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये हे माणसं आलेले आहेत आणि त्यांना तिकीट मिळालं आहे. एकदम तरुण, एक 20-22 वर्षाचाच तरुण, जे समाजाच्या हितासाठी काम करू इच्छितो तो पोरगा या ठिकाणी उभारलेला आहे. तो कोण आहे, त्याचं नाव काय आहे, तो करणार काय आहे आणि तो कोणत्या वार्डात उभारला आहे, हे सगळं आपण विचारणार आहेत. हे सगळे वार्डातले लोक आहेत. A to Z हे पोरं रात्र दिवस काम करणार आहेत. खरं म्हणलं तर हे सीट आल्याच जमा आहे. 101% ही सीट येण्यासारखं आहे. कारण यांच्या भागामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरलो त्यावेळेस प्रत्येक माणूस म्हणतो या पोराला आम्ही निवडून देणार आहात. तर बघूया आपण कोण मुलगा आहे आणि काय सांगतोय. बाळाचं नाव सांग.
साईनाथ विजय कुराडे.
बर, कशा पद्धतीनं तू निवडणूक लढवणार आहेस?
पहिले जे नगरसेवक होते 10, 15, 20 वर्षापूर्वीचे, काय लोकांनी पहिले निवडून आल्यानंतर काहीच काम केले नाही.
हां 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 बर.
मग आमच्या गल्लीतले वगैरे, आमच्या वार्डातले वगैरे, आमच्या लोकांनी समजा आग्रह केले की तू उभार उभार, काय तर विकास होईल गल्लीचं, मग विकास होईल, मग त्यामुळं उभारलो मी.
बर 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 बर
आणि विकास करायचं म्हणूनच उभारलो.
बर बर. काय नाही हो विकास, काय काय वार्डामध्ये काय परिस्थिती आहे
म्हटलं नाही.
सांगा ना, वार्डामध्ये काय कमी आहे?
लाईट नाही, नाला घाण राहत आहे हमेशा.
हां
थोडं रस्त्याचं आजूबाजूला काँक्रीटचे रस्ता केले नाही ती, बाजारला जायचा रस्ता घाण राहते.
हां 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 बर बर. काय कमी आहे वार्डामध्ये?
ह्या वार्डात संडास बाथरूम नाही, बायाचं बेहाल आहे.
हां
आम्हाला ती लोकांनी म्हणजे आम्हाला स्वतःहून उभा राहावं म्हणलेत म्हणून आम्ही उभा राहिला आणि ती संडास बाथरूमचं काम आम्ही एकदम उत्तमरित्या करणार आहोत.
कसा प्रचार करणार आहे तुम्ही?
प्रचार जोरात चालू आहे.
बर बर बर. शीट कशी येत आहे?
सीट जर येण्यात येते म्हणजे काय आलेले सीट आहे ते, फक्त डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे फक्त ते.
बर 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 बर. 100% आलेलं शीट आहे.
100%,
प्रतिसाद कसा आहे? प्रतिसाद कसा आहे?
नंबर एक आहे.
प्रतिसाद कसा आहे?
100% प्रतिसाद आहे.
बर. काय म्हणतात लोक प्रचारामध्ये?
एक नंबरमध्ये येणार आहे.
एक नंबर मध्ये येणार आहे. बर. बघा किती आहे मतदान ह्या वार्डामध्ये?
म्हणजे अंतिम यादी 3918 आहे आता आलेली आहे यादी.
हा बर बर.
हां,
तुला किती मतदान पडेल वाटतंय?
मला 2 ते 2,500 मतदान पडेल.
2-2.5 हजार मतदान पडेल.
हां,
बघा काय मत आहे रे बघा तुझं?
100% बरोबर आहे.
हा, 2,500 मतदान. एकूण मतदान किती आहे?
2500 मतदान, 3918.
बर. तू जर सुदैवानं निवडून आलास शरदचंद्रजी पवारचा आदर्श घेऊन, कारण शरदचंद्रजी पवारला शेतकऱ्याचा राजा म्हणलं गेलंय, शरदचंद्रजी पवार साहेबाचा आदर्श तुझ्या डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य जनतेचं कसं काम करणार आहे?
मी निवडून जर आलो पूर्ण माझा टाईम 5 वर्ष प्रभागाच्या लोकांसाठी आणि जनतेसाठीच.
हा हा. काय काय समस्या आहेत बरं वार्डामध्ये?
जी नाली, स्वच्छता, गंतागारे, बाथरूमची व्यवस्था, अजून बरेच समस्या आहेत.
हा हा. लाईट आहे?
लाईट नाही, लाईटचे विषय नाही.
लाईट नाही, रोड नाही, पाणी नाही है ना, नाल्या साफ होत नाहीत.
हां,
बरं वागा, मला एक म्हणायचं आहे, तुझ्या घरी मागटल्या एक 5-6 महिन्यापूर्वी रक्तदान शिबिर वगैरे घेतलं होतं, कसले ती प्रोग्राम कसं राबवता तुम्ही?
टाईम आता घेतलं होतं, घेतलं. एक नंबर राबवतात. रक्तदान शिबिर, लोकांना ज्या रक्त शिबिर, फळ वाटप म्हणा, हॉस्पिटलच्या लोकांची मदत करणे,
काय काय राबवलं होतं? हां हां हां. पुढे पुढे पुढे. हां, काय काय वाटप केलं?
हॉस्पिटलमध्ये किट वाटप लेकरांना, डिलिव्हरी लेडीजसाठी, परत मूकबधीर शाळेसाठी खाऊ वाटपचं, जेवणाचं सोय करता, रक्तदान शिबिरचं करता,
हां, बर बर. हां, बरोबर. दवाखान्याच्या अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही कशी मदत करता?
सहकार्य करताना त्यांना ब्लड पाहिजे असेल तर ब्लड अरेंज करून देता, कुणाचा बिलाचा प्रॉब्लेम असेल तर ते कम करून देता, कुणाला गरीब असेल तर त्यांना आम्ही खिशातनं 5-6 हजार रुपये देऊन त्यांना मदत करता.
बर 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 बर. तू कशी करणार बाबा आता?
हे आतापर्यंत चालूच ठेवलेलं आहे आणि
हीच परंपरा पुढे चालू ठेवणार.
परंपरा चालू ठेवणार.
परंपरा चालूच ठेवलेलं आहे.
तुझं वय किती आहे?
आता माझं 25 चालू आहे रनिंग.
तुझं 25 चालू आहे. नाव सांग पूर्ण.
साईनाथ विजय कुराडे.
शिक्षण किती आहे?
शिक्षण माझं 12वी.
12वी आहे का? तर बघा, हा एक चांगला तरुण कसलाही अनुभव नसताना सुद्धा सर्वसामान्य जनतेसाठी लढण्याची जी उमेद आहे ती उमेद आता जनतेला कर्तृत्वात उतरून दाखवण्यासाठी हा 25 वर्षाचा तरुण सीट आल्याच जमा आहे. 3000 किती मतदान आहे म्हणलं?
918.
3918 मतदान आहे.
हे या भागातले लोक म्हणतात किमान 2500 मतदान, 2500 का 2500 मतदान घेऊन 100% ही सीट आल्यात जमा आहे. फक्त 2 तारखेची म्हणजे 3 तारखेच्या निकालाची वाट आहे, फक्त औपचारिकता राहिलेली आहे, फक्त घोषणा करण्याची राहिलेली आहे, असं या भागातले प्रत्येक घराघरातली जनता म्हणत आहे. तर बघूया शरदचंद्रजी पवार यांचं नाव उज्ज्वल करण्यासाठी आणि गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रतापसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वात नवीनच उगम पावलेला विजय साईनाथ का
साईनाथ विजय कुराडे.
साईनाथ विजय कुराडे.
साईनाथ विजय कुराडे हा निश्चित उमेदवार. वार्ड किती आहे बाबा, क्रमांक किती आहे?
12 ब.
12 ब क्रमांकमध्ये निश्चित ही निवडून आलेलाच उमेदवार आहे अशी जनतेची घोषणा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर हा साईनाथ विजय कुराडे सर्वसामान्य जनतेसाठी, शहरासाठी आपल्या पक्षानं आपल्याला तिकीट दिलं आहे त्या प्रतापसिंह पाटील साहेबांचा विश्वास कमवण्यासाठी आणि शरदचंद्रजी पवार यांचा आदर्श सर्वसामान्यामध्ये कायमस्वरूपी परंपरा टिकवण्यासाठी नेमकं काय करणार आहे ते पाहूया. 3 तारखेच्या नंतर निवडून आल्यानंतर नगरसेवक झाल्यानंतर नेमकं काय करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळामध्येच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.